मंडळी, नुकत्याच आलेल्या बातमीनुसार मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा गट रचल्याचा धक्कादायक दावा करण्यात आलाय. स्वतः Manoj Jarange Patil यांनी काल मध्यरात्री पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपल्या हत्येसाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याची तक्रार दिली आहे. म्हणूनच नेमकं काय आहे हे प्रकरण, Manoj Jarange Patil यांच्या हत्येची सुपारी कुणी दिली असेल, सगळंच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कुणाल पाटील आणि तुम्ही पाहताय नेमका मुद्दा काय. मंडळी, Manoj Jarange Patil हे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी 2 वर्षांपासून आंदोलन करतायत. अंतरवाली सराटीतून सुरू झालेले हे आंदोलन एकदा मुंबईतल्या वेशीवर तर दुसऱ्यांदा थेट मुंबईत धडकलं होतं. त्यावेळी अंतरवाली सराटीत आंदोलकांवर झालेला लाठी हल्ला आणि गोळीबार प्रकरणानंतर हे आंदोलन देशभरात पोहोचलं होतं. त्यानंतरही जरांगे पाटील थांबले नाहीत. त्यांनी आपले प्रयत्न सुरूच ठेवले आणि अखेर हैदराबाद गॅझेटमधील नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र वाटपाची अंमलबजावणी सरकारनं सुरू केली. काही दिवसांपूर्वी नागपुरात शेतकरी कर्जमाफी आंदोलनाच्या ठिकाणी बच्चू कडूंना ताकद देण्यासाठी गेलेले Manoj Jarange तिथे आंदोलकांवर भडकले होते. आंदोलन यशस्वी करण्यासाठी त्यांनी आंदोलकांना कसं वागायला हवं हे सांगितलं. दसरा मेळाव्याच्या वेळी जिल्ह्यात आणि राज्यात केलेल्या दौऱ्यांमधून Manoj Jarange Patil यांनी अनेक राजकीय नेत्यांवर सडकून टीका केली. यात प्रामुख्याने ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री आमदार संजय मुंडे यांचा समावेश होता. यातून अनेकदा वाद आणि दोघांचे समर्थक एकमेकांवर धावून जाण्याचे प्रकारसुद्धा घडले होते. नुकतंच बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडला. या मेळाव्यातून Manoj Jarange Patil यांना भुजबळ, मुंडे यांनी टार्गेट केलेलं होतं. यावरूनच वातावरण तापलेलं असताना आता थेट जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आणि हत्येचा कट रचल्याचे प्रकरण समोर आल्यामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मराठा आंदोलकांनी संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. पोलिसांनी या कटाचा पर्दाफाश करून त्वरित कारवाई केल्याने पुढील मोठा अनर्थ टाळलाय. तरी आता जरांगेंसाठी सुरक्षा वाढवली आहे. या प्रकरणाच्या चौकशीतून आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणामध्ये कोणाचा हात असेल हे तर लवकरच समोर येईल, पण तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेमका मुद्दा काय या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.